सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं अक्कलकोट श्री श्री चिक्रेवन सिद्ध महास्वामीजी यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भक्तांसाठी केळे व राजगिरी लाडू वाटप करण्यात आले. यावेळी विशेष संस्थेसाठी मदत आधारस्तंभ माननीय पुरुषोत्तम अण्णा चलवादी यांच्या वतीनं करण्यात आले. याचे आभार सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या वतीनं व्यक्त करण्यात आले. यावेळी उपस्थित सिद्धारूढ मठाचे पुजारी राघवेंद्र चलवादी, ईश्वर चलवादी, राहुल चलवादी, अंबादास अण्णा उपस्थित होते.
या ठिकाणी अक्कलकोटचे लिंगिक श्री चिक्क चिक्क रेवणसिद्ध महास्वामीजी अक्कलकोट महाराजांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त Solapur सिद्धारूढ बौद्ध सामाजिक संस्था व सिद्धारूढ मठाच्या वतीने या ठिकाणी द्वितीय पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमानिमित्त पायी जाणाऱ्या भक्त लोकांसाठी या ठिकाणी संस्थेचे आपले केळे वाटप व राजगिरी लाडू उपासासाठी या ठिकाणी सिद्धारूढ स्वामी मठाच्या वतीने व्यवस्था केलेले. यामध्ये विशेष सहकार्य आपले मंडळाचे आधारस्तंभ व रेल्वे गार्ड पुरुषोत्तमांना चलवादी यांच्या परिवाराच्या वतीने सलग दुसरं वर्ष या ठिकाणी मंडळाला सहकार्य केल्याबद्दल मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आई भगवंताच्या चरणी त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, सर्वांच्या आईच्या वतीने आशीर्वाद लाभू दे, ही मंडळाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.